केलं का? हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, मस्त अशी अंड्याची भाजी करायची चालले पातळ. तर मग आप्पा आणि संदीप भाऊ तिकडे लग्नाला गेलेले, यायला उशीर झालाय, त्याच्यामुळं त्या दोघांना आणि आमच्या तिघांना, आम्ही पाच सहा जणांना जेवण करायचे. आता दुसरं काय बनवायचं? बटाट्याची भाजी तर काय खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळं अंड्याची भाजी करावं म्हणलं. तर तुम्ही म्हणसाल ताई मग आज गुरुवार आहे तरी तुम्ही खाता, तर आमच्यात चालतं. आमची फक्त सोमवारी घरात को म्हणजे कोणच खात नाही, कारण की सोमवारी ह्यांना उपास असतो त्याच्यामुळे. नाही तर बाकीचं आम्ही सगळे वार खातो. आणि म्हणजे येतं जे ह्याने तुम्हाला गुरुवारचं खाऊ वाटत नसेल, कोण गुरुदत्ताला मानतं त्याच्यामुळे गुरुवारी खात नाही, कोण शनिवारी खात नाही, कोण मंगळवारी खात नाही, पण असं काय नाही. तर काय कमेंट करू नका, सुरुवातीला सांगते. आणि या तुम्ही पण मस्त अशी भाजी खायला. मला कमेंट करा की कोण कोण खातं गुरुवारचं करून, एखादं खातं एखादं नाही खात वशाट. आणि अंड वशाट आहे का नाही ही ह्याचा शोधच लागला नाही आजपर्यंत. <laughs> तर ती पण मला कमेंट करून सांगा की अंड वशाट आहे का नाही. नॉन व्हेज नॉन व्हेज बरोबर का? कोणीतरी कमेंट केली ती व्हेज म्हणजे भाजी आणि नॉन व्हेज म्हणजे शाकाहारी, नाही मांसाहारी सॉरी म्हणजे. आणि मग त्याच्यावरून मी ध्यानात ठेवले, तुम्ही कमेंट केली त्याचं तसं करून. तर असू द्या, आता कळलं मला ही आहे नॉन व्हेज आणि साधं जेवण म्हणजे व्हेज. बाळां बाळाचं आणि आजीचं चाललंय तिकडं टी व्हीच्या घरात. तर चला आपण ती पण बघू. तिकडे तुम्हाला सांगते, हे मसाले काढून घेतले ते, हे मटण मसाला, हे घरकुल आणि हे घरचा मसाला, मीठ पण आहे खाली, हे बाजरीचं पीठ आणि इकडं ह्याच्यात बेसन पीठ, एवढं सगळं त्याच्यात टाकायचं. ही वाळलेली कोथिंबीर, वल्ली काय कोथिंबीर नाही आहे, कारण की आम्ही रविवारी पाहुणे होते मला वाटतं, म्हणून आम्ही गेलो नव्हतो बाजार आणायला. तर आता ह्या रविवारी जाऊ. तर चला इकडं अंडी फोडून घेतली. किती अंडी तर तीन आणि दोन पाच सहा सात आणि आठ आहे इथं. आठ अंड्याची छान अशी मस्त अशी भाजी. छान असा कांदा भाजून घेतला. आता हे अंड छान असं भाजून घ्यायचं. अगोदर मला माहित नव्हतं अशी अंड्याची चटणी करतात, आम्ही असंच कच्चच कांदा टोमॅटो, एवढं वेळ नसायचा भाजूस तर उरकायसाठी आपलं, पण आज आईने शिकवलंय. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर चांगलं व्यवस्थित भाजलं ना मग ही टाक बेसन पीठ आणि ते टाकून हलवायचं आणि मग मसाला टाकून पाणी ओतायचं आणि उकळी फुटली की खायचं. तर चला आपण आईचं बघू ही भाजूस तर आईन पुरी बाळ काय करतंय. चला तर कसं चाललंय बघितलं का?
ए पिल्ला शुभ्रा, आयो लाया खात लाया खात आले. सगळीजण कमेंट करतात, म्हणते तुमचं बाल लय हुशार आहे, गप्पा मारतो फोनवर, मारती गप्प. हे तरी बाळाला माहित नाही मागचा कॅमेरा असल्यामुळं बाळाला स्वतः जर दिसलं का नाही तर लय गप्पा मारत. आली बाई तू माझ्याकडं, हम्म आली. <laughs>
काय करतोय?
मी व्हिडिओ काढती ना, मग तिथं जळल म्हणून बसावलं एक मिनिट म्हण.
अंडे टाकले.
हा टाकलं ते नाही, आताच अंड फोडून आली म्हणा.
कडक जेर होईल.
आजे भाजलं नाही ह. ए तुला आवडती का भाजी? तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आईचं काय लक्ष नाही व्हिडिओवर, आज इकडे मालिका चालली आहे हो का.